तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की तथागतांचा दुसऱ्यांकडून कधीच मृत्यू होत नाही. तथागत सम्यक संबुद्ध असे का म्हणतात की तथागत आपण आपल्याच मृत्यूने परिनिर्वाण होतात? चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये पाहू. देवदत्ताने तथागतांना मारण्याचे बरेच कट केले होते. देवदत्ताने तथागतांना मारण्यासाठी नालागिरी हत्ती भगवंतावर सोडला होता. बुद्धाला मारण्याचे त्याने कारस्थान रचले होते. ज्या लोकांना तथागतांना मारण्यासाठी पाठविले होते ते मारेकरी बुद्धापुढे नतमस्तक झाले होते. एकदा भिक्खूंना समजले की देवदत्ताने भगवंताचा वध करण्याचा प्रयत्न केला म्हणून. तेव्हा भिक्खू भगवान बुद्धाच्या विहाराच्या चहूकडून फिरत असत व मोठ्या मोठ्याने सूत्रपाठ करीत असत. जेव्हा तथागतांनी ह्या सूत्राचे मोठ्या मोठ्याचे आवाज ऐकले तेव्हा त्यांनी आनंदांना विचारले, आनंद, हे काय आहे? मोठ्या मोठ्या आवाजात स्वाध्याय चालले आहे, हे काय आहे? तेव्हा भंते आनंद म्हणतात, भगवान, भिक्खूंनी ऐकले आहे की देवदत्ताने वध करण्याचा प्रयत्न केला होता म्हणून तेव्हापासून हे भिक्खू तुमच्या संरक्षणासाठी जागृत राहून मोठ्या मोठ्याने स्वाध्यायाच्या आवाजात शब्द करतात. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, माझ्याकडून त्यांना जाऊन सांग. तेव्हा आयुष्यमानो, तुम्हाला भगवान शास्ता बोलावत आहेत म्हणून. आणि त्यानंतर भंते आनंदांनी बरे आहे भगवान म्हणून सर्व भिक्खूंना सांगितले आणि सगळे भिक्खू जिथे तथागत सम्यक संबुद्ध होते तिथे आले. त्यांनी तथागतांना येऊन त्रिवार अभिवादन करून एकीकडे बसले. तेव्हा तथागतांनी त्यांना सांगितले, भिक्खूंनो, हे संभव नाही की दुसऱ्याकडून भगवंताचा प्राण जाईल किंवा दुसरे भगवंताला मारतील, असं कधीच होत नाही. कारण तथागत आपणच आपल्याच मृत्यूने परिनिर्वाण होतात. तर भिक्खूंनो, तुम्ही आपापल्या विहारात जा, तथागताच्या सुरक्षेची काहीच आवश्यकता नाही.